बघा, एका परीक्षेमध्ये सत्तर टक्के विद्यार्थी मराठी व अठ्याहत्तर टक्के विद्यार्थी हिंदीमध्ये उत्तीर्ण झाले. दोन्ही विषयात अठरा टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेत. जर चौदा हजार विद्यार्थी परीक्षेला बसले असतील तर उत्तीर्ण विद्यार्थी संख्या किती असा प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. प्रश्न कुठलाही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लेकरांनो, इथं ही जी माहिती दर्शवली की बाबा दोन्ही विषयात अठरा टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण. लक्षात घ्या, दोन्ही विषयात अनुत्तीर्ण टक्केवारी दर्शवली अठरा टक्के, याचा अर्थ दोन्ही विषयात उत्तीर्ण टक्केवारी किती याचा शोध घेणे, त्यासाठी शंभर टक्क्यामधून हे दोन्ही विषयातील अनुत्तीर्ण विद्यार्थी अठरा टक्के वजा करा, उत्तर प्राप्त होईल लेकरांनो दोन आणि आठ म्हणजे ब्याऐंशी टक्के. आता हे जे उत्तर प्राप्त झालंय हे ब्याऐंशी टक्के म्हणजे दोन्ही विषयात दोन्ही विषयात उत्तीर्ण. मग आता पुढं गणितानं सांगितलेल्या गोष्टी काय की मराठीमध्ये अठ्याहत्तर टक्के मराठीमध्ये अठ्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, सॉरी सत्तर टक्के मराठीमध्ये सत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, अठ्याहत्तर टक्के विद्यार्थी हिंदीमध्ये, लक्ष द्या, अठ्याहत्तर टक्के विद्यार्थी हिंदीमध्ये उत्तीर्ण झाले. म्हणजे पर्टिक्युलर विषय वाईज ही उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी, याची बेरीज करा, आठ आणि सात आणि सात चौदा म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस टक्के. या एकशे अठ्ठेचाळीस टक्क्यामधून दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी लेकरांनो ब्याऐंशी टक्के आहे. मग ही वजाबाकी काय तर सहासष्ट टक्के हे केवळ उत्तीर्ण, हे सहासष्ट टक्के काय तर केवळ उत्तीर्ण विद्यार्थी.
केवळ उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी सहासष्ट टक्के आहे. लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. आता प्रश्न, उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती? एकूण विद्यार्थी चौदा हजार आहेत, पैकी सहासष्ट टक्के व्यवहारी अपूर्णांकात मांडत असताना सहासष्ट छेद शंभर अशा पद्धतीनं मांडावे लागतात. ही काटाकाटी करा, दोन शून्य हे दोन शून्य कटतील, एकशे चाळीस आणि गुणीला समोर सहासष्ट हा गुणाकार नऊ हजार दोनशे चाळीस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.